म्हणजे क्वालिटी. मित्रांनो, आज आलो आहे ब्रॉयलर फार्म विजिटसाठी. त्याचबरोबर अगोदर दाखवलं तुम्हाला ओरिजिनल गावरान कोंबड्या, तर त्यांची फार्मिंग होते, म्हणजे पिढीचा धंदा आहे त्यांचा, पूर्वीपासून त्यांचे आईवडील करतात. आणि हे आहे आमचे कमरुद्दीन भाई, केरळा सिल्लोड तालुक्यामध्ये, तर त्यांच्या फार्मवर आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी पोल्ट्री फार्मला सुरुवात कधी केली, किती पक्ष्यांपासून केली आणि आता किती हजार पक्ष्यांचा फार्म त्यांच्याकडे आहे. एक नंबर क्वालिटी. आपल्याकडे किती पक्षी आहे ब्रॉयलरचे आता?
बाराशे ना.
बाराशे पक्षी आहे का? किती दिवसाचा माल झालाय?
हा चाळीस दिवसाचा.
चाळीस दिवसाचा. अरे वा, छान पक्षी छान बनला आहे. याच्यामध्ये काही मरतुकीचं प्रमाण वगैरे?
मरतुकी प्रमाण आहे ना थोडाफार.
चल मध्ये चल, इकडे जा, मध्ये जा, मध्ये तिकडे दरवाजा आहे, जा पुढे, जा पुढे. ते बाकीचे पिल्लं मध्ये आहेत. रस्ता चुकल्यासारखी झाली ती. आता पिल्लं बाहेर येतील. आले बाहेर. हां, आता तिच्या जीवाला जरा बरं वाटलं असेल. प्रेम, जिव्हाळा, माया यालाच म्हणतात. व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात की एक जीव लावणारी आई, तशीच पिल्लांची आई आहे ही. एक नंबर, एक नंबर क्वालिटी. कुणाला ओरिजिनल गावरान पिल्ले हवे असल्यास संपर्क नक्की करा. क्वालिटी म्हणजे क्वालिटी. क्वालिटी म्हटलं कुठलंही कॉम्प्रोमाइज नाही क्वालिटीमध्ये. इकडे गावरान आणि इकडे ब्रॉयलर. तर नमस्कार कमरुद्दीन भाई.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणतात पक्षी कसे आहेत तुमचे?
चांगले आहे ना पक्षी.
बरं, तर व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला हे दाखवायचं आणि सांगायचं आहे आज आपल्या प्रेक्षकांना की आपण जे काही कुक्कुटपालन करतो त्याच्यामध्ये प्रामुख्याने ब्रॉयलर फार्मिंगकडे आपला जास्त फोकस आहे. त्याचबरोबर याकडेला बघितलं तर इकडे आपला खुरोडा जे म्हणतो आपण, पूर्वीच्या काळी दोन चार कोंबड्या प्रत्येकाच्या घरी पाळल्या जायच्या, शेळ्या असायच्या, गाई असायच्या. आपल्या फार्मवर आल्यानंतर एकंदरीत असं दिसतंय की ब्रॉयलर फार्मिंग पण आहे, गावरान पण आहे, शेळीपालन पण आहे. शेळीपालनामध्ये पण आपण म्हणतो गावठी शेळी, गावरानी शेळी आहे. इथे कुठली शेळी ही बकरी?
ही शिरोई आहे.
ही शिरोई आहे, है ना, शिरोई आहे, ओरिजिनल गावरान आहे. आणि इकडे ब्रॉयलरची पण फार्मिंग तुम्ही करताय.
हो.
तर मला हे सांगा की आपण ब्रॉयलर पक्ष्यांची फार्मिंग कधी सुरुवात केली होती आणि किती पक्ष्यांपासून सुरुवात केली होती?
दोन हजार एकवीस पासून आपण सुरुवात केलेली आहे.
बर,
पहिले आपण हजार पक्षीपासून केलेला आहे.
हम्म,
आता आपल्याकडे सध्या तीन हजारचा पोल्ट्री फार्मिंग आहे.
तीन हजार पक्ष्यांचा फार्म आहे.
हां, तीन पक्षी.
तर तुमचं नाव आणि तुमचा पत्ता काय आहे इथला?
कमरुद्दीन गुलाम दस्तगीर शेख, मुकाम पोस्ट केराळा, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
हम्म, बर बर बर. तर कुक्कुटपालन करताना काय अडचणी काय येतात नेमका, मार्केटच्या असतील?
मार्केटच्या जास्त अडचणी आहे, कारण की जेव्हा माल तयार होतो त्यावेळेस रेट राहत नाही, ज्यावेळेस रेट राहतो त्यावेळेस माल तयार राहत नाही.
हम्म, बरोबर.
हां, अशा अडचणी आहे.
पण यावरती कसा तोडगा काढतात तुम्ही, यावरती उपाय काय नेमकं?
आता काय उपाय, थोडंफार ज- जोडधंदा म्हणून, शेतीसाठी पूरक धंदा म्हणून चालू आहे आता हा.
अच्छा,
हां.
तर नक्कीच तुम्ही म्हणता तसं बरोबर, अगदी बरोबर आहे. पोल्ट्री व्यवसाय म्हणजे प्रामुख्याने बघितलं तर ब्रॉयलर कुक्कुटपालन हे फार धोक्यात आलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय, बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया पण यावरती आलेली आहे की मार्केट स्थिर नाही आहे, मार्केटमध्ये खूप चढउतार आहे. कारण हा जो आहे चाळीस पंचेचाळीस दिवसाचा जुगार आहे एक प्रकारचा, आणि याला आपण जास्त दिवस ठेवू शकत नाही.
हा, नाही ठेवू शकत.
जसं की बाकी इतर व्यवसाय करत असताना आपण जसं की गावरांमध्ये जर बघितलं तर गावरान कुक्कुटपालनामध्ये आपण थांबवू शकतो त्याची लिफ्टिंग किंवा त्याची विक्री, शेळी असेल तिला थांबवू शकतो, म्हणजे कुठलाही व्यवसाय.
थांबवू शकतो.
पण ब्रॉयलर कुक्कुटपालन हा जो काही व्यवसाय आहे ना, की याच्यामध्ये जर त्या प्रमाणापेक्षा जास्त वय वाढत गेलं तर पक्षाचा खाद्य खाण्याचा म्हणजे आहाराचा जो काही रेशो आहे तो वाढतो आणि वजन वाढ जी आहे घटत जाते.
घटत जाते.
म्हणजेच त्याला मेंटेनन्सला जास्त खाद्य लागतं, म्हणजेच आपली जी काही उत्पादन खर्च आहे तो वाढत जातो.
वाढत जाते.
त्यामुळे कमरुद्दीनभाई अगदी बरोबर आहे तुम्ही म्हटले तसं की चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये पक्षाची लिफ्टिंग व्हायला पाहिजे आणि लिफ्टिंग पण व्हायला होईल, पण मार्केट त्या पद्धतीचं नसल्यामुळे आपण काय करतोय की पन्नास साठ पासष्ट दिवसापर्यंत ब्रॉयलर पक्षी फार्मवर सांभाळतो.
व्हायला पाहिजे. समोर
मग याच्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी मॉर्टलिटी होते, मोटलू मरतूक झाल्यामुळे मग काय होतं की आपलं नुकसान होतं आहे आणि एवढे दिवस थांबूनही मार्केट मिळत नाही, तर नैराश्य हाती येतं. तरी पण आपला फार्मर मित्र पुन्हा जोमाने त्याच्यामध्ये दुसरी बॅच टाकायला रेडी असतो. कारण तुम्ही जसं म्हटलं की शेती शेतीला जोडधंदा म्हणून काहीतरी करतो, शेतीत पिकवायचं आणि याच्यात टाकायचं, पण असंच चालू आहे ना.
असंच चालू आहे.
तर नक्कीच आशा अजूनही आपण ठेवलेली आहे की अजून काही दिवसात पोल्ट्रीला चांगले दिवस येतील आणि आपले जे शेतकऱ्यांचं नुकसान झाले ते नुकसान भरून निघेल, हीच आपण एक इच्छा व्यक्त करू आणि अशी मनीषा ठेवू की नक्कीच याच्यामध्ये सुधारणा होईल.
इच्छा
काही असोसिएशनचे जे काही अधिकारी आहेत तर ते यावरती नक्कीच विचार करतील असं प्रत्येकाला वाटतं.
तर मला असं सांगा की आपण जसं म्हणले की पोल्ट्री फार्म कधी तोट्यात जातो, कधी फायद्यात राहतो, मार्केट स्थिर नाही आहे, तर मग अशा केसेसमध्ये सुद्धा तुम्ही आता ही दुसरी बॅच प्लेसमेंट केली आहे, मागच्या बॅचलाही तुम्हाला रेट मिळाला नाही, ह्या बॅचची पण कंडिशन सांगितली, एकंदरीत तुमच्याकडे मृत्यूचं प्रमाण कमी आहे, तर नेमकं काय करतात, कसं मॅनेजमेंट करतात तुम्ही, काय नियोजन असतं तुमचं सकाळपासून?
मॅनेजमेंट म्हणजे काय, मॅनेजमेंट म्हणजे डॉक्टर साहेब चांगली साफसफाई ठेवणे, लस चांगली कंपनीची वापरणे, मेडिसिन चांगल्या प्रकारे वापरायचे, आपण जास्त करून पोल्ट्री फार्मवर ध्यान द्यायचा, मरतूकचं प्रमाण कमी ठेवायचं, मरतूक जास्त होऊ द्यायची नाही, असं नियोजन करत राहतो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. बरं बरं. आताही मी बघतोय ना की आपल्या फार्ममध्ये आता हे ऑक्टोबर महिना आहे, उन्हाळ्याचे दिवस सारखंच टेम्परेचर आहे आपण म्हणू शकतो, पण तिकडे तुम्ही फॅन कूलर लावलेला आहे, तर याचं काय कारण आहे? कूलर लावलेले दोन्ही कडेला दोन लावलेले समजा, त्याचा काय फायदा होतो नेमका?
याचा फायदा असा होतो का पक्षीला जे हीट राहते ती हीट जास्त लागत नाही, थंड वातावरण राहतो, त्याच्यामुळे पक्षीची मरतूक होत नाही, पक्षी चांगल्या पद्धतीने बसतो, हवा घेतो, त्याच्यामुळे चांगलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आपण चारीकडून चार कूलरच्या मोटरा बसवलेल्या आहे त्याच्यामध्ये.
तर कमरुद्दीन भाई मला हे सांगा की आता आपल्याकडे बघितलं एकंदरीत गावरान कोंबडे आहे, बकरी आहे, ब्रॉयलर फार्मिंग आपण करतात, तर हे सगळं करता करता तुम्ही शेतीही करतात है ना?
हो
शेतीमध्ये जो काही चारा उपलब्ध होतो किंवा शेतीतले पिकं निघाल्यानंतर जे काही वेस्टेज असेल, मका निघाल्यानंतर मकाचे जो काही चारा असतो, बाजरी निघाल्यानंतर जो चारा असेल, बाकी इतरही आहे. तुमच्याकडे समोर इथे गिन्नी गवतची पण लागवड तुम्ही केली आहे, याच्यावरती बकऱ्यांचा उदरनिर्वाह होतो.
हो हो.
कोंबडीसाठी पण तुमच्याकडे खाद्य आहे, इकडे ब्रॉयलरला तर रेडीमेडच खाद्य होतं आहे. तर हे सर्व व्यवसाय करताना साधारणतः तुम्हाला वार्षिक उत्पन्न जर बघितलं तर कशा पद्धतीने बकरी व्यवसायातून किंवा गावरान आणि ब्रॉयलरमधून होतं?
वार्षिक उत्पन्न म्हणजे काय, बॉयलरमध्ये कधी पा कधी पैसे राहतात कधी नाही राहत, तर समजा आता कमी जास्त चालूच राहतं बॉयलरचं, पण आम्ही बकरीमधून वर्षाला पन्नास साठ हजार रुपये बकरीचे कमा काढतो.
हम्म. बरोबर. अरे वा. हां.
इकडून गावरान कोंबड्या आहे, गावरान कोंबड्यामधून तीस चाळीस हजार रुपयाचा नफा होतो.
हम्म.
आणि काही आता शेतीमध्ये काही चारा ते हे बकऱ्याला काम येऊन जातो.
हम्म.
आपल्याकडे एक म्हैस पण आहे, ते म्हशीचा बी चारा आपण शेतीतूनच निघून जातो आणि शेतीवरचा माल काढून आपला उदरनिर्वाह चालतो.
अरे वा. हां. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे हे जे काही तुम्ही आता सांगितलं की एका व्यवसायावरती अवलंबून न राहता की आपल्याकडे दोन तीन व्यवसाय असायला पाहिजे, शेतीशी निगडीतच आहे, अगदी बरोबर आहे.
हो.
मी केव्हापासून बघतोय, मी आज नाही बऱ्याच दिवसापासून तुमच्या संपर्कात आहे, बघतोय म्हटलं तुमच्या संदर्भात, तुमच्या व्यवसायाच्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करावा म्हणून एक छोटासा प्रयत्न आहे. तर मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे की एक सर्वसाधारण शेतकरी कुठल्याही एका व्यवसायावर किंवा त्याच्या शेतीवरती अवलंबून न राहता एक चांगलं उदाहरण आहे की एक नाही, दोन नाही, तीन तीन व्यवसाय ते आपल्या एकाच प्रिमायसेसमध्ये करतात, म्हणजे एकाच परिसरामध्ये करतात. लागूनच त्यांच्या शेजारी शेती आहे. शेतीमध्ये कुठले कुठले पिकं आपण करतोय?
शेतीमध्ये जास्त करून आपण कपास, मक्का आणि हे करतो, काय म्हणतात, गहू.
हम्म गहू पण करतात.
हा.
अरे वा, छान. म्हणजे वर्षाकाठी जे काही लागणारं धान्य आहे ते आपण आपल्या शेतातच पिकवतो.
हा, ते धान्य शेतात.
बकऱ्यांसाठी चारा आहे तोही आपल्या शेतातलाच आहे. आणि कोंबडी फार्म बरोबर आहे. जसं की ब्रॉयलरमध्ये आपण सुरुवातीला म्हणलो की मार्केट हातामध्ये नाही आहे, मार्केट स्थिर नाही आहे, म्हणून पूर्णपणे पोल्ट्रीवर डिपेंड न राहता तुम्ही हे दोन व्यवसाय निवडले, बरोबर ना?
हा,
तर नक्कीच अशा पद्धतीने मित्रांनो पोल्ट्री व्यवसाय खराब नाही आहे, चुकीचा नाही आहे. मार्केटमध्ये प्रमाणापेक्षा जास्त प्लेसमेंट झाल्यामुळे मागणी आणि आपण म्हणतो ना पुरवठा, डिमांड आणि सप्लायची चेन बिघडल्यामुळे या गोष्टी सगळ्या होतात. तर भविष्यामध्ये म्हणजे काही दिवसातच मार्केट परत पूर्ववत येईल, काळजी करू नका. पैसे दिलेत का या ब्रॉयलर कोंबडीने तुम्हाला यापूर्वी?
दिले ते.
दिलेत ना? आणि इथून पुढे भविष्यात पण देईल. नाराजी ठेवू नका, पॉझिटिव्ह विचार करा. आपण सर्व फार्मर याच्यावरती डिपेंड न राहता पोल्ट्रीबरोबर असे छोटे मोठे व्यवसाय करा, कोण त्यातून पण आपल्याला दोन पैसे मिळतील, आपला व्यवसाय चालेल. निश्चितच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही गोष्टी शिकायला मिळाल्या असेल मित्रांनो, की कुठलाही व्यवसाय छोटा मोठा नसतो, त्यातून फक्त कन्सिस्टन्सी, काम, आपली मेहनत आणि पॉझिटिव्ह असाल तर नक्कीच त्यातून यश मिळतं. तर कमरुद्दीन भाईसारखं तुम्हीही आपल्या पोल्ट्रीबरोबर शेळीपालन करू शकतात, गावरान कोंबडी पालन करू शकतात, पण काही अंतरावर करा. आणि हे करत असताना लसीकरण करणं फार महत्त्वाचं आहे.
हा, लसीकरण.
यात प्रामुख्याने ब्रॉयलरला आपण कुठली लस देतो?
आम्ही पहिले सहा दिवसाला लासोटा देतो, त्याच्यानंतर बारा किंवा चौदा दिवसानंतर ला गंभोरा देतो आणि एकवीस दिवसानंतर परत एकवीसव्या दिवशी परत लासोटा देतो.
हम्म बर, लासोटा, त्याला आपण लासोटा बूस्टर म्हणतो.
हा,
जे काही <coughs> आर डीचे जे काही लासोटा टायटर आहे ते बूस्टअप करण्यासाठी लासोटा बूस्टर देतो परत. आणि पहिल्या ज्या दोन लसी आहे, सहाव्या दिवशी लासोटा आणि बारा ते चौदा दिवसादरम्यान परत आपली Gumboro, Gumboro, B two K, I B D, दोन तीन प्रकार आहे.
गंभोरा.
म्हणजे I B D आजारासाठी गंबोरो वॅक्सिन करतो आणि एन डी आर डी जे म्हणतो आपण त्या आजारासाठी लासोटा वॅक्सिन करतो. तर ब्रॉयलरमध्ये प्रामुख्याने बघितलं तर आर डीचा जास्त प्रादुर्भाव असतो, म्हणून लासोटा वॅक्सिनकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. वॅक्सिन करत असताना चांगल्या कंपनीचं वॅक्सिन परचेस करा. कंपनीचं नाव घेत नाही मी, मार्केटमध्ये उपलब्ध आहे. आणि शेळीपालन करत असताना शेळीलाही बरेचसे लसीकरण येतात, तेही करत असाल तुम्ही,
हा, करतो ना आम्ही डॉक्टरच्या जरी.
डॉक्टरच्या सल्ल्याने करा.
हा, डॉक्टरच्या सल्ल्याने.
आणि हे गावरान कुक्कुटपालन पण ते आपल्या पोल्ट्री फार्मपासून एक सत्तर ऐंशी फुटावरती छोटासा खुरडा आहे, पण त्याच्यामध्ये बघाल तर कमीत कमी तीस ते चाळीस कोंबड्या आहे. तर इथेही तुम्ही त्यांना लसीकरण देतात ना लासोटा?
हो हो, देतो त्यांना.
तर मित्रांनो, दोन ब्रीड एका शेजारी ठेवू शकत नाही. जर ठेवत असाल तर यांना ज्यावेळेस लासोटा वॅक्सिन करतो ते आपल्या गावरान पक्ष्यांनाही लासोटा वॅक्सिनचे ड्रॉप आपण द्यायला पाहिजे.
तर निश्चितच प्रॉब्लेम येणार नाही. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ पूर्ण बघितलाच असेल तुम्ही, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.